थकवलाय राव मा. आयला बायकोला साडी घ्यायची, तिचा बड्डे आलाय, काय करावं? नाही यावेळेस काय दिलं नाही ना गिफ्ट तर माझ्या बोकाडीच बसन बाबा, तिला द्यावाच लागेल काही. मला खाय का नाही काही दिसणार राव. हा, कालच्या त्याने टोपी टाकली मला. हो मालक कुठे?
हाय हाय इथे.
आ दूध घालायला आलंय. हो भैया, अहो मालक कुठे?
मला काहीच नाही का.
अहो काल दुपारी आलतो पैसे घ्यायला, दोन महिने तर तुम्ही थकवलं राव माझा पगार.
दूध किती आहे तुमचं? एक लिटर दूध आणि पगार काय याचा?
आता काय हाय काय नाही त्याला, लिटर भर हाय, फॅट असल्याशिवाय आणतो का मी, असं कसं मानता?
काय फॅट आहे का त्याला?
अहो होय, अहो मी काय म्हणतोय, अहो दोन महिन्याचा पगार हा तुम्ही थकवला राव. बायकोला साडी घ्यायची, तिचा बड्डे आलाय.
एक लिटर दूध येतं का?
अहो काय काय व्हायला हाय ना, लिटर भर का व्हायना. अहो बायकोला यावेळेस काय दिलं नाही ना तर मला ती बाय बोकाडी बसत, मला काय ते द्यावं लागत तिला.
बघा ते चेअरमन आहे बघा, ठीक आहे ते बसलेले बघा.
कुठं चेअरमन? ओ चेअरमन, अहो मी आलो म्हणलं दूध घेऊन. अहो दोन महिन्याचा पगार हा तुम्ही थकवलाय, काय तरी द्या राव थोडंफार, हजार दीड हजार का व्हायना, बायकोला साडी द्यायची राव. अहो चेअरमन, अहो दूध आणलंय, काल दुपारी आलो तुमच्याकडं, तुम्ही जागेवर नव्हते. तुमचे माणसं म्हणले ते गेले कुठं फिरायला, घरी तर नव्हते तुम्ही.
घरीच गेलतो.
हा घरी गेलतो. हा दोन महिन्याचा पगार तुम्ही थकवला राव, बाराशे नाही तर हजार रुपयाचं की द्या.
देता येईल ना.
बायकोला साडी घ्यायची, बड्डे आलाय तिचा.
दुधावर पगार असतोय, दुधावर साडी असते होय.
काय काय व्हायला काय तरी करतोय बाबा.
दुधावर गाईचंच बागत नाही, साडीचं कुठं करता आता?
हा काय राव, तीन वर्ष झाले बड्डेच बड्डेच नाही केला बायकोचा, ह्या वेळेस करावं म्हणलं थांब थोडक्यात दुधाच्या पगाराने, पण तुम्ही असं चकचक घालता राव.
करू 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 पुढच्या महिन्यात
पुढच्या महिन्यात नाही राव, परवा दिवशी बाळ बायकोचा बड्डे, तिला काहीतरी द्यावं लागत आहे तरच ती बाय खुश होईल, नाही तर ती मला भाकर नाही देणार रातच्याला.
करू करू पुढच्या महिन्यात नक्की पगार करू. पुढच्या महिन्यात वाढदिवस करा.
अहो माझी हराम करता राव तुम्ही, तेवढीच माझ्या जीवाची लाडकी बायको आहे, बाकी बाकी कोण आहे मला जीव जवळ.
होय, अवघडच आहे मग.
अहो लय आता काय सांगू, हातावरचं पोट आहे, दूध काढतोय कसं तरी, डेअरीत घालतोय, परत दिवसभर कामाला जातोय, काय सांगू, तिथं पण पैसा नाही, म्हणलं दुधातून तरी थोडाफार भेटत.
करता येईल, करू. पगार वरूनच झाला नाही, वरून झालं की तुम्हाला करून टाकू.
दोन दिवसात बघायला होत असेल तर काहीतरी.
बरं बरं नक्की करू करू करू.
हा बस दूध घालतो मग.
चालतंय.
चेअरमनने काय पैसे दिले नाही, मग काय तर कोणा तरी गंडा घालावाच लागेल, त्याशिवाय त्या बायकोच्या हवस आणि इच्छा मोडायची नाही, तिला साडीच घेऊन द्यावं लागेल. कोणा तरी टोपी टाकल्याशिवाय मला बी शांत बसणार नाही.
बया, रामकृष्ण हरी, काय खरं नाही रे देवा. पोराला म्हणलं लवकर ये दूध घालून, अजून पत्या नाही. काय खरं नाही बाई, एका लेकासाठी किती करा तरी कमीच पडत आहे. अजून दुधाला गेलं तर पोरगा अजून यायना. गेलं आपलं गुडघं जळालं, नको नको झालं या संसार परपांच्यानी. हा, आणि पोरग खुशाल दुधाला गेलंय तर अजून यायना. काय तिथंच बसला बाई गावात बसलोय दुधावाल्यांनी धरून. हा, काय करा बाई, इकडं औषधं सोडायचे, पा पा लाईट आली, लाईट टिकत नाही. लाईट काय आपल्या बापाच्या घरची का? रोज झटका मारी ती गडूगडीला. किनेला पाणी आले एक तर लाईट सुद्धा टिकत नाही, पासाभरच पाणी तरी त्याला बी पियाला चालू करीन म्हणलं तरी लाईट टिकाना. काय करावं बाया. आणि पोरग खुशाल जाऊन बसलंय गावात, अजून यायना. काय असलं असतं वय कुठं जाणं आणि येणं. काय करू बाया, तिकडं नको नको केलं बाया लेकरांनी पार. बायकोच्या नाचण्याने नाचतोय तिकडंच बसलाय, काय करीत कोणाठो गावात. याचा कवा नाही कोणाठो कवा बघा तेच त्यांची बुळबुळ. किती आपण करा त्यांच्यासाठी तरी त्यांना कमीच पडत नाही. अजून पांडू यायना बाया, कुठं गेले काय नाही. पोरग बसलंय म्हणलं औषधं सोडायच्यात, खरबजाला ना अजून पत्त्या नाही. टाइम झालाय तरी पत्त्या नाही त्याचा यायचं. म्हणलं मी सोडितो औषध आपल्याच माड्याला कार बाया. एक तर एक मग नुसते तळतळून वसवस करायची. इकडं कोण आलंय काय ना बाया. बाया
नमस्कार आजी.
बाया नमस्कार. हा, तुम्ही असे घरोघर देता काय औषध?
हो, घरी जाऊन आम्ही असे त्यांच्या मळ्यात जाऊन प्लॉट व्हिजिट करून पीक पाहून त्यानुसार औषधं देतो.
हा, किती लावले काय लावले, किती एकर, पाच एकर का चार एकर असं?
किती लावलं का, हा त्याला अडचण काय आहे, फुगवायची अडचण आहे, रोगाची अडचण आहे, काही थ्रिप्स असतील वगैरे वगैरे असं.
हा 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 मग बरं आहे.
दोन तीन दिवस झालं तुमचा मुलगा फोन करतोय, पण भरपूर ऊन असल्यामुळं काही येणं झालं नाही, त्याच्यामुळं आज आलो.
हा बया, मग तुम्ही बी लय लेट आला, दोन तीन दिवस झालं फोन केलाय पोराने तरी.
मग आता काय कंपनीचे कामं असतात, मार्चेंट चालू आहे.
यायचं की लवकर हवं ते आता यायला लांबल्यात, मग नको होय त्याला फुलं फिले लागाय, फळं लागाय औषध.
नाही नाही नाही, ॲडजस्ट आता येईल तुमचा मुलगा, पाहू आपण प्लॉट वगैरे व्यवस्थित करून देऊ, काय नाही अडचण.
बर, आपण आता यायला लांबल्यात म्हणल्या फळ लागायच पाहिजे ना, औषध सोडावंच लागते.
हो, आपण आपल्याकडं आहे ना फळ लागायचं औषध आहे, फुल लागायचं औषध आहे.
हा हा बरं झालं. आणि तुम्ही असं घरोघर देता का येऊन?
हो हो, घरी येऊन घरी.
आणि कस काय बरं ते अंदाज कस काय करायचं?
नाही नाही, करू ना, आपल्याकडं आहे ना सगळं, येऊ दे ना तुमचा मुलगा,
पण किती एकर काय कसं काय करणार ते?
सगळं करून देऊ आपण.
बर येईन बाय. मग आता गेलाय सकाळी दूध घेऊन, तर अजून पत्या नाही यायचा दूध.
कसलं ऊन लागतं या.
लय लागतंय आता काय करावं.
आणि तुम्हाला कळतं का, स्वतः टोपी घालून आलाय, माझ्यासाठी छत्री घेऊन येता येत नाही.
बरं हे पंच घेतले का डोक्यावर?
पंचा बिंचा काही नाही. माझ्या बड्ड्याचं काय केलं तुम्ही?
अगं ते- त्या त्या दुधावाले सावकाराने मला पैसे दिले नाही.
तुमचं नेहमीच आहे, मला साडी घ्यायची.
अगं घ्यायची मी ते घे- गेले बिगर राहील का?
तुम्ही तसंच म्हणता हो, दरवेळेस तुमचं तेच आहे.
घेईन बाई, आता ह्या वेळेस नाही तसं करणार, टाळाटाळी नाही करणार. तुला नेकलेस का व्हायना नाही तर साडी का व्हायना घेऊन देईन.
हा टाळा टाळ.
पण ते दुधाचाच पगार नाही झाला, त्याला मी सकाळी गेलतो, त्याला मस्त खावडलोय, पण काय करू?
हो बाई, मी तर साडी मागायला लागले, साडी देणं होईना, नेकलेसचं नाव काढायला लागले. किती हो तुम्ही फेकता?
का काय असं फेकतो मी, म्हणजे काय म्हणजे काय मुद्दाम करतो असं आहे का?
काय नाही, मला पाहिजे आज साडी.
देतो म्हणलं ना, बर्थडे पर्यंत तुला साडी देणार म्हणजे देणार गिफ्ट म्हणून.
पहिला आधी आईंची परमिशन घ्या आणि मला फिरायला जायचं या.
मग आईकडे जायचं, चल ना मग तिला बाई आज विचारू ना.
आई देतील का परमिशन? नाही तर पुन्हा काहीतरी बोलतील.
काय माझ्या शब्दा बाहेर आहे का ती? माझ्या शब्दा बाहेर आहे काही माझी.
हा तर नेहमीच आहे तुमचं.
तिला बरोबर घंटा घालतो कसं बोलून.
हो
हा फिर
बरं आई, ते कलिंगड ते ते राहून दे बाजूला, मी काय म्हणतो त्याच्याकडे लक्ष दे.
हा हा म्हणजे तुझ्याकडे लक्ष दे. तो औषधावाला बोलवलाय, औषध सोडा येताना तिकडं राहून दे तुझ्याकडे. बरं तुझ्याकडे काय नाही लक्ष देते, काय सांग.
ते नंतर होईन औषधाचं, ते काय कुठं चाललंय तेव्हा.
आणि मग काय तुझं म्हणणं नेमकं सांग बाबा.
आता हे बायकोचा बड्डे आलाय तर तिला साडी बिडी घ्यावा म्हणलं नाही का, बरेच वर्ष झालं तिचा बड्डेच नाही केला मोठा, तर मला इच्छा आहे की साडी द्यावा त्याला एक गिफ्ट म्हणून.
काय बाबा मला तर नाही अजिबात हे तुमचं काम पटत बाबा.
काय झालं, काय नाव आले का आता त्याच्यात?
अरे पण आता त्या तू तिला म्हणतो साडी घ्यायची, अमकं करायचं तमकं करायचं, आणि हिने घातलाय काय कोणाट फांटा का सांटा. हा आणि काय आता नवीन पुरींचं निघालाय जागा बघान मला बघान काय रे
याला याला स्टॉप म्हणते, टॉप.
आणि ह्याला जीन्स म्हणतात,
हा ह्याला टॉप आणि ह्याला जीन्स.
काय चिंच
जीन्स जीन्स.
काय माझी अक्कल बंद केली बाबा तो. हे काय जागा मागा आणि मला बघा, आणि तू बायकोच्या नाचणे नाचा निघाला निघाला तिकडं कुठं सोनं टाकलंय म्हणतो पॉलिस कराय दुनियादारी कराय. तुझ्या केलं तर का कोणी बापाने काय नाही?
मग आता वाढदिवस म्हणलं बोटा थाटा थाटा काय म्हटलं, थोडं जरा चांगली दिसली पाहिजे ना बायको.
हा नको नको केलं बाबा, परवायचा का आणला तुम्ही मला असला तर काय कुठं
पण एवढं चिडायला काय झालं मी म्हणतोय.
मग इथं काय झाडचा पैसा तोडायचा काय गडोगडीला तुम्हाला?
आता हाय पण माझ्याकडे पैसे नाही, ते दुधाचे पैसे नाही आले म्हणून म्हणलं आईला थोडं काहीतरी बोलावं.
हा मग मी तर म्हणते आईवर तसं कोण नसतं गाय गाय डबा वाटला, पण दुधाचा पगार नाही झाला म्हणून आई पुत्र आला आणि आई दिन झाडाचं तोडून तुम्हाला कशाचं देवारे दरगडीला पैसे?
एक तर साडी पाहिजे किंवा आई.
मला वाट
अगं मग दरगडीला तुझं झालं एक साडी पाहिजे, आली पंचमी, आली सक्रात, आली दिवाळी, आली जत्रा, मला जायचं माहेराला, माझ्या भावाचा बड्ड्या, माझा बड्ड्या, आणि एक तर साडी पाहिजे दरगडीला एक किती साड्या झाल्या?
नाही एखादी साडी काय काय लय हे होतं काय आबा
हा माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे, माझ्या मैत्रिणीला पाहुणं आलं, तीच बघा तुमचं. आणि एक तर साडी पाहिजे, किती साड्या होत्या अशा इकडं कपाट गच भरलं डीएसला एक पार्क साड्यांनी.
बर्थडे वाढ वाढदिवस आहे नवीन नवीन घाल.
हो, माझं ऐका एक नंबर, एक मिनिट.
हा
आता तुमचं काय असेल ते मिटून घ्या, मी उद्या बोलतो.
अहो औषध आणले होते म्हणल्यावर द्यायला.
नाही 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 नाही, उद्या बघू, उद्या बघू, जाऊ द्या बरं द्या.
अहो तुम्ही मारून दिले असते ना तेवढे. हो
उद्या येतो, उद्या.
जाऊन घ्या तुमच्या तकतकीने गेला का त्या औषधवाला चार बाऱ्या फोन करून आता इथं येऊन माघारी गेला. आता येईन का औषध सोडा करू बघायला का सोडायची?
त्याला म्हणजे फोन करतो तेव्हा नाही तर दुसरा काय एकच आहे का औषधावाला आपल्या इथं?
फुकट येईन काय तो?
आहे दोन पाच रुपये
ते नाही ते ते नाही हे हे त्याला बोलवलेलं हे माघारी करा मला दुसरा आणि गाड्याचे दीड घेईन, दहा रुपयाचं औषध पन्नास रुपयाला दही देईन.
हाय वेळेला हाय, आता काय करावं.
जा इथं नाव बिव ठेवते, साडी बिडी घालायला लाव जा, साडी घाल जा. बड्डे करायचा आणि साडी नाही काय नाही चालला लगेच इकडं घेऊन आणि आणायची म्हणतो साडी, नुसत्या आणायच्या साड्या. जवळ का तवर जा बघ मग कोणा कोण देईन गावलं दहा पाच रुपये तर देईन, नाही तर राहील नाही तर उधार पाधार का ना साडी जा. अरे माझ्या बायाचा बड्डे, माझ्या बहिणीचाच बड्डे, माझ्या आमचाच आहे आणि माझाच आहे. आता काय किती साड्या बिगारा झालाय बाई, असं असतं काय कुठं मला घ्यायची मैत्रिणीला घ्यायची, हा असं करून पाच पंचवीस साड्या झाल्या हिच्या द्यायची. पहिली उधारी नाही दिली ना अजून चालले साडी घ्यायला आणि नेसायचा पात्या नाही काय उपयोग आहे? बाळको किती केलं त्याचा माणसाला ताण देतात. नको नको केलं बाय पर्याय एका सुनांनी सुद्धा आपल्याला. आपल्याला वाटतं जाऊन द्या जाऊन द्या एकच लोक मग बसायचा फुलबाई फुलबाई करून त्यांनी काय डोक्यावर बसायचं फुलबाई केलं की. जाऊन दे बाय, जाते बाय, उठ कर उरकू तपले जाऊ नाही तर राहू, आपल्याला नको केलं बाय आपल्या गुडघ्यानी बी. माते जाऊ तिकडं गुडघ्यानी बी वैताग आणलाय व्हायलाच आणि ह्या कामाचा कार कार कसा बरं तिकडं कसं करू.